नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे अपघात संदर्भातील. नाशिक जिल्ह्यातल्या कळवण नांदुरी रोडवर काल एक भीषण अपघात घडलाय. आठंबे गावाजवळ दोन मोटरसायकलींची समोरासमोर जोरदार धडक झाली असून या अपघातात चार जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यापैकी तिघांची प्रकृती ही चिंताजनक असल्याची माहिती मिळते आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार नंदुरबार जिल्ह्यातल्या मोटरसायकल स्वार हे दारूच्या नशेत आणि अतिवेगानं वाहन चालवत होते. साकोरे गावाजवळ अपघात टळला होता, पण अखेर आठंबे गावाजवळ समोरासमोर धडक देऊन त्यांनी वणीहून कळवणकडे येणाऱ्या दोन मजुरांच्या जीवाशी खेळ केला. या घटनेनंतर दोन्ही मोटरसायकलींचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. अपघातानंतर नांदुरी पोलीस ठाण्याचे हवालदार गवळी आणि भामरे हे तत्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी जखमींना कळवण उपजिल्हा रुग्णालयात हलविले. प्राथमिक माहितीनुसार दोन जखमी हे नंदुरबार जिल्ह्यातील असून त्यांची अद्यापही ओळख पटलेली नाही. तर वणी येथील दोन मजुरांपैकी एकाचं नाव दीपक अनिल गायकवाड असे असल्याचे समजते. सध्या कळवण पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करीत आहे. मात्र दारूच्या नशेत व अतिवेगामुळे निष्पाप मजुरांचे जीव धोक्यात आले आहेत, हे वास्तव अस्वस्थ करणारं आहे. प्रखर न्यूजसाठी कळवणहून दीपक बागुल.